आशीर्वाद कंपनीचे केमिकल युक्त व दूषित पाणी पोटपाटात सोडल्यानं अनेक बकऱ्या दगावल्या, ग्रामस्थ कंपनीला ठोकणार टाळे. आशीर्वाद कंपनीचे केमिकल युक्त दूषित पाणी पोटपाटात सोडल्यानं शेतकऱ्यांच्या अनेक मेंढ्या दगावल्यानं पडळकर वस्ती, समर्थ नर्सरी परिसरामधील ग्रामस्थ संतप्त झाले असून सात सप्टेंबर रोजी कंपनीच्या गेटवर सरपंच रवी धायगुडे यांच्या अध्यक्षतेखाली सदस्य गुलाब धायगुडे यांच्या प्रमुख उपस्थितीत कंपनीस हल्लाबोल करून निवेदन देण्यात आलं. या परिसरात अनेक विहिरी असून कंपनीच्या दूषित पाण्याचं पर्क्युलेशन होऊन परिसरातील लोकांच्या आरोग्यास धोका होण्याची भीती असल्यानं संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष घालून तात्काळ कारवाई करावी, अन्यथा ग्रामस्थ कंपनीस टाळे ठोकणार असल्याचं याप्रसंगी उपसरपंच बाबासाहेब धायगुडे, संघाचे चेअरमन बाळकृष्ण पाडळकर यांनी सांगितलं. त्याप्रसंगी बाबुराव धायगुडे, सदस्य गुलाब धायगुडे, महादेव चोपडे, बाबुराव पडळकर, ओमकार रासकर आदी बहुसंख्येनं उपस्थित होते. खबर गावाकडची, उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
गुडे ग्रामपंचायत सदस्य सुखेड, माजी उपसरपंच. आ, इथं सुखेड गावामध्ये समर्थ नर्सरीच्या आ, बाजूला लोणंद खंडाळा रस्ता याला लागून असणारी आशीर्वाद कंपनी केमिकल या कंपनीपासून अ, पिण्याच्या पाण्याच्या वॉटर सप्लायच्या पाण्यामध्ये सुद्धा पाणी ते प्रकुलेशन होऊन जाऊ शकतं. आजूबाजूच्या विहिरींसुद्धा ते पाणी प्रकुलेशन होऊ शकतं. आणि क- पीक पिकं फळबागाच्या बाजूला आहेत, शंभर ते दीडशे एकर क्षेत्र लगत आहे आणि हजारो लोकसंख्या इथे आहे. याची दक्षता शासनानं घ्यावावी अशी मी विनंती करतो.
माझं नाव बाबूराव दादा पडळकर. पडळकर वस्ती. आशीर्वाद कंपनीचं केमिकल अ, डोंबलकवडी फाट्यात सोडतात.
पट्ट्यात सोड.
त्याच्याने विहिरीचं पाणी पिवळं झाले. बकरी पाणी पिऊन बरीच बकरी गाभाडल्यात. आता बावन्न बकरी माझी गाभाडलीत. बाबूराव पडळकर यांची परवा पाच बकरी मेली. अशी भरपूर जणांची बकरी, शंभर दोनशे बकरी मेलेली आहेत. तर या कंपनीवाल्याला चार पाच गेल्या वर्षी सांगितलं, त्याच्या गेल्या वर्षी सांगितलं, तीन वर्षे गेली, भिडे भिडे पोट वाढ. आता त्यांनी निकाल करावा.
कंपनी बंद ठेवावी.
कंपनीच बंद.
आमच्या वस्तीवर दहा हजार बकरी येते, ती त्या कॅनलचं पाणी पित्यात. दूषित पाणी सगळे कंपनी दोन बलकवडी कॅनलमध्ये सोडित आहे. ती बकरी पाणी पिऊन जवळजवळ पाच सहाशे बकरी मेलेले आहेत. काय लांगत्यात सगळे रोग पसरलेला आहे. माणसाला पण पिण्याच्या पाण्याच्या विहिरी खराब झालेल्या आहेत. सगळं पाणी दूषित झालेलं आहे. एक हजार माणूस वस्तीवर राहतं, ते त्याच्या आरोग्यास धोका होईल. त्या कंपनीपासून तर त्वरित कंपनी बंद झाली पाहिजे.
खेड सरपंच. या आपल्या खंडाळा लोणंद रस्त्यावरती आशीर्वाद इंडस्ट्रीज ही कंपनी सुखेडच्या हद्दीमध्ये आहे. या कंपनीतील दूषित केमिकल पाणी ही डोंबलकवडीच्या कालव्यामध्ये सो- या कंपनीच्या व्यवस्थापनेने सोडलेले आहे. तर त्यांना माझी विनंती व ग्रामस्थांच्या वतीने विनंती की पाणी त्वरित बंद करावं. या पाण्यामुळे गावकऱ्यांच्या अ, गावकऱ्यांच्या आरोग्याला धोका होत आहे. तसेच शेळी, मेंढी, गाय जनावरं इथून चारा खाण्यासाठी येत असतात, त्या- तेही पाणी पिऊन त्यांच्याही आरोग्याला धोका होत आहे. तरी मी या कंपनीच्या व्यवस्थापनाला विनंती करतो की तुम्ही त्वरित हे पाणी बंद करावं, नाहीतर अन्यथा माझी स- विनंती आहे की या कंपनीला टाळ टाळ ठोकण्यात येईल ग्रामस्थांच्या वतीने.
काय पेट झाला का कंपनीला? तर धानाला पीठ होणं लोकांना.
ए बा, दोन मिनिटं आहे. ए ना ना एक मिनिट सांगतो, दोन मिनिट आहे.
ऑफिस मध्ये थांबू नका. नाही तुझं मत म्हणा, नाही जमत इथं लोकांच्या.
तुमचं पाणी सोडणार काम.
तू घरी जा पाहिजे. हा, तुला एवढं कळत नाही का? तू घरी जा पाहिजे.
एक दिवस मी दोन.